Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. हा जो तुम्ही व्हिडिओ आत्ता बघताय तो आहे 25 तारखेचा. काल व्लॉग आला नव्हता 26 तारखेला आणि आजचा जो हा व्लॉग असणार आहे तो मी 27 तारखेला, म्हणजे आजच शूट केला आहे, आजच एडिट केला आहे आणि आजच पोस्ट करते. याचं कारण मी कम्युनिटीला पण टाकलं होतं की मी आजारी होते. तर 25 तारखेचा हा व्हिडिओ आहे जो मी इतकासा शूट करायला सुरुवात केली होती. मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये कदाचित सांगितलं आहे की मी आजारी पडले वगैरे असं, पण मी पूर्ण वेळ ना सकाळचा विश्रांती घेतली चांगली. मी उठले 11 वाजता आणि त्यानंतर मग 11 नाही 10 वाजता उठले. त्यानंतर मुलांना फक्त टिफिन, चपाती भाजी करून दिली, त्यांना स्कूलमध्ये सोडलं. अभिषेक पण नव्हता त्या दिवशी आणि मी माझ्यासाठी बाहेरून ऑर्डर केलं जेवण. आणि त्यानंतर दुपारी थोडंसं मला बरं वाटायला लागलं होतं, तर युधवीरचे हे बुक्स मिळाले आत्ता स्कूल सुरू झाल्यानंतर इतक्या दिवसांनी. तर त्याला मी लेबलिंग करत होते आणि माझा व्लॉग जो आहे तो सुरू पण केला होता. तर माझ्या डोक्यात हे होतं की मी आत्ता व्लॉग स्टार्ट करेन. मला वीक थोडं वाटत होतं, पण ठीक आहे, जे काही मी करते ते शूट करेन असं मी ठरवलं होतं. आणि दुपारी 3:30 3:45च्या दरम्यानचा, 3:30 दरम्यानचा ही वेळ आहे, व्लॉग स्टार्ट करेन आणि तो रात्रीपर्यंत संपवेन हे माझ्या डोक्यात होतं. तर आज होता अपूर्वाचा, अभिषेकचाच बोलते, अपूर्वाचा बड्डे. अपूर्वा म्हणजे माझी नणंद. तर अभिषेक आणि मी आम्ही दोघेही जाणार होतो, पण अचानक अभिषेकला इव्हेंट आला, त्यामुळे तो कॅन्सल झाला. त्यानंतर माझं असं ठरलं होतं की मी जाईन मुलांना घेऊन, मुलांना माझ्या सासूकडे ठेवेन आणि त्यानंतर मी जाईन, कारण कुठे घरी वगैरे तिचा बड्डे नव्हता, तर ती बाहेर पार्टी देणार होती. पण मग अचानक मी रात्रभर मला ताप वगैरे होता आणि मग वीक पण वाटत होतं, त्यामुळं मग मी सकाळी तिला फोन करून सांगितलं की मी नाही येत आहे. मला लक्षात आलं ही थोडीशी नर्वस झाली आहे, बट मी हा विचार केला की मुलांना घेऊन जाणार, मी ऑलरेडी आजारी आहे, पावसाचं वातावरण आहे, हा सगळा मी विचार केला आणि म्हटलं जाऊ दे. आणि माझ्या इथून अंधेरीला, तिचं असं पण नाही की कुठं जवळपास होतं, अंधेरीला मला जायचं होतं. त्यानंतर मला आला अपूर्वाच्या नवऱ्याचा फोन आणि मग त्याने सांगितलं की तू येते का बघ वगैरे. तर माझ्या ती गोष्ट लक्षात आली की अपूर्वाला वाईट वाटलं आहे की मी येत नाही येते. म्हटलं ठीक आहे मी येते, मग तिला सांगू नको आणि मी तिला सरप्राईज देते. मग त्यानंतर मी काही शूट वगैरे केलं नाही, कारण मी ना नेहमी एक गोष्ट फॉलो करते की माझ्याशी रिलेटेड काय गोष्टी असतील तर त्या मी शूट करते, पण दुसरे कोणी असतील, भले मग ती माझी बेस्ट फ्रेंड असू दे, ते मी काही त्यामध्ये शूट वगैरे करत नाही, कारण तिच्या पर्सनल गोष्टी आहेत त्या आणि त्या अशा मी सगळ्यांसमोर दाखवावं असं मला वाटत नव्हतं. म्हणून म्हटलं जाऊ दे, आपण ते तो दिवस जाऊ दे, उद्या सकाळी ब्लॉग शूट करूया आणि दुपारी टाकूया जसं की आज करते, हे मी विचार केला होता. पण झालं असं की त्या दिवशी मी गेले, मुलांना सोडलं सासूकडे आणि त्यानंतर मी आणि माझी दुसरी नणंद धनू म्हणून आहे, आम्ही दोघी अपूर्वाच्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्यानंतर मग आमची पार्टी वगैरे ते सगळं.
तर मला यायला वाजले सकाळचे 6, तुम्ही इमॅजिन करू शकता. आणि घरी पण तसं काही कोणी काय बोललं नाही, कारण मी माझ्या नंदांसोबत होते. माझी सासू पण काय बोलली नाही किंवा अभिषेक पण काय बोलला नाही, कारण मी त्याच्या बहिणींसोबत होते. आणि तुम्ही बघता की मी रेअर जाते, म्हणजे अगदी नाहीच जातच नाही कुठं असं मैत्रिणींसोबत वगैरे. त्यामुळे मी जेव्हा कधी जाते तेव्हा मला कुठलं बंधन नसतं. तर आले मी 6 वाजता सकाळी, घरीच आले सासूच्या, तिकडे झोपले मी. आणि मग 10 वाजता उठून मुलांना स्कूलला सोडायचं म्हणून पळापळी करून अभिषेकची आजी आली होती तिकडे, तर अभिषेकच्या आजीला सोबत घेऊन माझ्या घरी आले. पण ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळं आम्हाला झाला वेळ, कारण सकाळच्या खूप ट्रॅफिक होता आणि त्यामुळं मग मी काही मुलांना स्कूलला पाठवू शकले नाही. आणि मी पूर्ण ठरवलं होतं की आज मी पूर्ण विश्रांती घेईन, कारण रात्रभर जागल्यामुळं ना माझी तब्येत पूर्ण परत डाऊन झाली. जे थोडंफार बरं वाटलं होतं, मी काय केलं, मी डोलो घेतली होती आणि निघाले होते. आणि रात्री जेवल्यावर एकदा 10-10:30 वाजता एकदा डोलो घेतली होती, त्यामुळे मी पूर्ण त्या पार्टीमध्ये फ्रेश राहिले. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे कालचा दिवस माझा पूर्ण असा गेला. तर मी ठरवलं होतं की आज मी वाटत होतं शॉर्ट तरी शूट करून टाकावं, पण म्हटलं की नको, हेल्थ पहिल्यांदा, कारण आता जर ओढून ताणून करत बसले तर चांगलीच आजारी पडेन आणि एक दिवस गॅप पडायचा तो 10 दिवस पडेल. म्हणून म्हटलं कम्युनिटीला टाकलं की बाबा नाही, आज नाही व्लॉग येणार आहे आणि उद्या व्लॉग नेहमीसारखा येईल. तर मग आज हा सकाळी मी व्लॉग शूट करायला घेतला. पहिली क्लिप होती, जसं की मी तुम्हाला सांगितलं, ती 25 तारखेची होती. दुसरी होती ती आजचीच होती. मी थोडंसं स्वयंपाक वगैरे करत होते, ते सगळं शूट केलं. आणि त्यानंतर मग आजचा जो व्लॉग आहे तो प्रॉपर तुम्हाला एवढा सगळं रिकॅप दिल्यानंतर आपण सुरू करूया. तर अकिराची इथं वेणी बांधते आहे, हे एक मला खरंच खूप त्रासदायक झाले, खूप म्हणजे खूप त्रासदायक झाले, कारण मला स्वतःला ना कधीही वेणी बांधता येत नाही, पण आता काही ऑप्शनच नाही. तरी मी काय केलं, पहिले 4-5 दिवस असंच दाबून पाठवलं तिला नेहमीसारखे तिचे केस बांधून. पण टीचर मला रोज सांगत होत्या न चुकता की बांधायचंच आहे, बांधायचंच आहे. म्हटलं चला आता बांधायलाच पाहिजे. तिला विचारलं कट करूया का, but she was not ready. ती बोलली नाही मम्मा, याच्यापेक्षा कमी मला नाही करायचं आहे. म्हटलं ठीक आहे चल जा, अशी बांधून. कट केली असती तर छान दिसली असती ॲक्च्युली, पण ठीक आहे, तिला आता हे असं बांधूनच जायचं तर जाऊ दे, मी पण मग रेडी आहे. पण त्याच्यासाठी मला 10 ते 15 मिनटं द्यावे लागतात. ओके, तर माझी तब्येत आता बरी आहे का? तर बरी आहे. थोडासा व्हॉइस ओव्हर देताना तुम्हाला आवाजामध्ये चेंजेस वाटत असतील, आवाज ओढल्यासारखा वाटत असेल, बट that's fine. म्हणजे इतकं काही असं हे नाही आहे, तेवढं होऊ शकतं, म्हणजे काम चलाऊ आहे. आवाजाने काय आपण फार काही दुसरं काही करत नाही, त्यामुळे बाकी हातपाय व्यवस्थित चालत आहेत, वीकनेस नाही आहे, ताप नाही आहे. थोडंसं चेहऱ्यावर माझ्या तुम्हाला दिसेल चेहरा ओढल्यासारखा, पण तेच की ताप होता, तापामध्ये औषध घेऊन रात्र रात्रभर जागली आहे, नाचली आहे तिथं जाऊन, त्यामुळे थोडंसं तो हे आहे वीकनेस थोडासा चेहऱ्यावर जाणवणार बस.
पण काल फर्स्ट टाईम इतक्या दिवसांमध्ये स्कूल सुरू झाल्यापासून फर्स्ट टाईम पोरांची शाळा चुकली. माझी इच्छा होती की त्यांना पाठवायचं वगैरे, कारण त्यांची काय ते काय जागले वगैरे नव्हते, त्यांची व्यवस्थित आईजवळ झोप झाली होती मस्त एकदम रात्रभर मजा मस्ती करून. पण आम्ही ट्रॅफिकमध्येच अडकलो ना, मला पोचेपर्यंतच इथं 12:30 झाले. सो येऊन मी टिफिन बनवून त्यांना देणं मला शक्य नव्हतं. आणि हे बघा याचं काय, मुलगा आणि मुलगीमधला जो फरक आहे ना तो हाय. अकिरा इतका वेळ तुमच्यासमोर मी दाखवलं अकिराला, तिचे केस व्यवस्थित करत होते, वेणी बांधत होते, तिचं कसं होतं आणि ह्याचं बघा कसं आहे. हा सरळ उभा पण नाही राहणार, असा वाकडाच उभा राहील, काहीतरी करेल. ओके, तर परवा दिवशी ना, परवा दिवशी नाही, 25 नाही 24 तारखेला मला टीचरकडून याची कंप्लेंट आली होती की हा मुलांना मारतो वगैरे. तर अभिषेकने आणि मी बसून आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं त्याला समजावून सांगितलं होतं की मारायचं नाही, हे नाही, ते नाही. तरी 25 तारखेला परत त्यांनी मारलं मुलाला, म्हणजे अगदी नखं बिखं मारली. आणि तो पण याच्यासारखाच निघाला. त्याला काय वाटलं की बाबा हा पण सगळ्यांसारखाच असेल, पण तो होता मुलगा, तो पण याच्यासारखाच निघाला. त्याला चावलं, चावलं थोडंसं जोरातच चावलंय, छातीला ते पण चावलंय, थोडेसे दात वगैरे पण त्याचे दिसतात. पण टीचर बोलल्या सॉरी वगैरे, पण ठीक आहे. मी विचार केला की अरे काय आता, ना त्या मुलाला बोलू शकतो आपण, ना टीचरना दोष देऊ शकतो, कारण मुलं काय करतात आपल्या घरामध्येच आपण बघतो, दोघं असतील तर एकमेकांना किती मारतात वगैरे. पण येस, टीचरनी त्याच्या घरच्यांना सांगितलं आहे की हे चावणं वगैरे, तर मी असं काय बोलूच शकत नाही, कारण माझा मुलगाच खूप प्रचंड आगाव आहे. तो स्वतःच सांगतो की मी स्वतः मारलं, आणि यानं जेव्हा त्याला मारलं आहे ना, तर त्यानं पण नखं बिखं अगदी अशी रक्त काढलं आहे अक्षरशः. तर त्यामुळं <laughs> मला काय बोलायचे वांदेच होतात. आणि जरी नसतं तरी लहान मुलगा आहे, भांडणं होतात असं म्हणून मी सोडून दिलं असतं. फक्त मी एकच सांगितलं की हे चावणं वगैरे रिस्की आहे, सो त्याच्या आईवडिलांना सांगा, कारण परत जर असं काही चावलं, मारू दे एकमेकांचे केस ओढू दे, पण परत असं चावून जर माझ्या मुलाच्या अंगावर कुठे कुठे डाग आला तर मग त्याच्या आईवडिलांना बोलवावं लागेल तुम्हाला माझ्यासमोर. एवढं मी थोडं स्ट्रिक्टली सांगितलं. बाकी काय आता टीचर सॉरी बोलल्या म्हणजे नका सॉरी बोलू. त्यानंतर अकिरासाठी ना एक कॉम्पिटिशन आहे लेक्सी क्वेस्ट म्हणून, तर त्याच्यासाठी मी तिला एनरोल केलेलं आहे. आता ते कॉम्पिटिशनबद्दल सगळं डिटेल्स मला माहीत नाही आहे, ते थोडंफारच मला सांगितलं गेलं आहे स्कूलमधून. पण त्यांचं एक वर्कशॉप असं नाही, वेबिनार आहे, तर सॅटर्डेला उद्याच म्हणजे, तर ते मला सांगतील की एक्झॅक्टली काय आहे वगैरे. तर हे वोकॅबलरी रिलेटेड कॉम्पिटिशन असणार आहे. तर तुम्ही आता मला बोलाल की तुला एक्झॅक्टली माहिती पण नाही, पण तू कसं एनरोल केलं? तर ना मला माझ्या मम्मीनं माझ्यासोबत हेच केलं होतं आणि मला माझ्या मुलांसोबत तेच करायचं. आता ते लेक्सी क्वेस्टचं का सांगते, तर त्याचा मी फॉर्म भरते इथं, ते तुम्हाला सांगायचं विसरले. तर मला पण माझ्या मुलांसोबत तेच करायचं. माझ्या मम्मीनं ना प्रत्येक गोष्टीमध्ये मला पार्टिसिपेट करायला लावलं, प्रत्येक, मला पण आणि माझ्या भावाला पण.
प्रत्येक गोष्टीमध्ये. यामुळे झालं काय माहिती आहे की एक कॉन्फिडन्स आपला आपण आला की बाबा आपण खूप काही करू शकतो. नंबर येऊ दे न येऊ दे, आणि झाला तर या सगळ्या गोष्टीतून फायदा होतो. नंबर जरी नाही आला ना तरी मुलं शिकतात यातून. सो मी पण तेच फॉलो करायचं ठरवलं आहे. मुलांचा कॉन्फिडन्स खूप बूस्ट होतो, एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्याच्याबद्दलची आवड निर्माण होते. आणि आपली पोरं म्हणजे खास माझी मुलं अशी काही खूप 90-95% नाहीत की त्यांनी झापड लावून फक्त अभ्यासच केला पाहिजे की 95% पडतात म्हणजे ते डॉक्टरच होतील, असं काही नाही. सो सगळीकडे ट्राय करत राहायचं. यातून होतं काय की आपल्याला समजतं, ॲज अ पॅरेंट आपल्याला समजतं की आपल्या मुलांना करिअरमध्ये कुठे घातलं पाहिजे, त्यांचा कल कुठे आहे, त्यांची आवड कुठे आहे. प्लस स्कूलमध्ये पण ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमुळे सगळ्या टीचरना वगैरे माहिती होतं. सो मुलं थोडेसे एकदम स्मार्ट बनतात, हे माझ्यावरून मला वाटतं. त्यामुळं मग मी अकिराला पण जे काही येतं की याच्यामध्ये भाग घ्या, ही कॉम्पिटिशन आहे, ते आहे, सगळ्यामध्ये मी नाव एनरोल करून टाकते. हे लेक्सिक्वेस्टचं जास्त मला थोडंसं चांगलं वाटतं आहे, कारण तिची वोकॅबलरी आहे ती खूप चांगली होणार आहे यातून. हे पण 3 लेवलमध्ये असतं काहीतरी, स्टेट, नॅशनल आणि इंटरनॅशनल असं काहीतरी. तर ते इन डिटेल मला उद्या कळतील. तरी पण तुम्ही कधी कोणी आपल्या मुलांसाठी हे जॉईन केलं आहे का लेक्सिक्वेस्ट कॉम्पिटिशन वगैरे या गोष्टी, कारण सगळ्या स्कूलमध्ये असणार आहे, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हल्ली होतं आहे असं ना, पाण्याचा खूप प्रॉब्लेम झाला आहे. प्रॉपर असं ग्रीन ग्रीन पाणी आहे ना, ते ग्रीन पाणी येतं आहे. जरी वॉटर प्युरिफायर असेल तरीसुद्धा पाण्याला एक प्रकारचा वास येतो आहे. त्यामुळे आम्ही अशा ह्या मोठ्या ह्या काहीतरी 6-7 लिटरच्या बिस्लेरी नाही कुठले आहे काय माहिती, पण हे पाण्याच्या बॉटल्स आहेत त्या मागवल्यात 3-4, आणि त्यातलंच आम्ही आता गेला आठवडाभर पाणी जे आहे ते पितो आहे. त्यामुळं मग मुलांना तेच भरून द्यायला, मला तर असं झालं ना की ब्रश केल्यानंतर तोंड पण त्यांनी धुवावं, इतका घाणेरडा पाण्याला वास येतो आहे. ते जे पाणी येते कसलं येते काय येते काय माहिती, सिडकोचं येतं आमच्याकडे पाणी, पण काय माहिती इतकं घाण पाणी काय यायला लागलं ते. ओके, तर मला ना अकिरा युधवीरच्या टिफिनबद्दल पण विचारलं होतं की टिफिनमधून साईडला तेल येतं वगैरे का, तर साईडला म्हणजे डब्यातून बाहेर येत नाही. आणि तुम्ही अगदी गच्च जर ती भाजी भरली असेल ना, भाजीचा जो पोर्शन आहे तो पूर्ण पॅक केला असेल तर भाजी इकडे इकडे जात नाही. पण ते खूप जास्त आहे आणि त्याला जर मध्ये तुम्ही थोडंसंच भरलं आणि जागा जास्त सोडली इकडे तिकडे तर मात्र ते शिफ्ट होऊ शकतं दुसऱ्या ठिकाणी. पण एक बरं आहे, दुसरं जे राऊंड शेपमध्ये आहे ना त्याच्यामध्ये एक प्लास्टिकचा डबा बसतो, पण मी तो प्लास्टिकचा डबा मुलांना देत नाही, कारण माझं एमच हे आहे की मला स्टीलच्या डब्यातून द्यायचं आहे आणि त्यांना ते प्लास्टिकवाला जंकी वंकी दिसायला पाहिजे, म्हणून मी अशा पद्धतीचं घेतलं आहे. कारण नॉर्मल स्टीलचे डबे जे आपण स्कूलमध्ये न्यायचो ते डबे आता मुलं नेत नाहीत आणि यांच्या वर्गात पण कोणाचं नाही आहे, त्यामुळं हे त्याच्यासाठी मी आणलेलं आहे. त्यामुळे त्या प्लास्टिकच्या डब्यात तर मी काय घालत नाही, तेवढी भाजी पूर्ण भरून देते आणि दुसरं एक्स्ट्रा काही द्यायचं आहे फ्रूट्स वगैरे ते दुसऱ्या एका डब्यामध्ये देते, असं करते. पण जर तुम्ही व्यवस्थित जर तो टिफिन भराल तर तो व्यवस्थित एकदम असतो, त्यातून काही नाही येत बाहेर वगैरे, व्यवस्थित आहे एकदम. त्यानंतर मग मी इथं होते रेडी मुलांना स्कूलला सोडायला.
आणि अभिषेकला बोलले तू पण चल, कारण पाऊस तसा आहे, पण परत मी आता पावसात जाईन, जरी रेनकोट घालून जाईल तरी हवा असेल आणि मग परत मला ते आजार पण नको यायला, म्हणून त्याला बोलले की तू पण चल माझ्यासोबत, काही फ्रूट्स वगैरे आणायचे ते पण घेऊन येऊया. तर मी आता त्यांना सोडून येते आणि मग तुम्हाला परत भेटते. अकिरा युधवीरला सोडून आलो आम्ही आणि अभिषेकनी ना काल लॉबस्टर्स आणले होते. इव्हेंटवरून येताना त्याला कुठेतरी छान मिळाले एकदम, तर त्यांनी लॉबस्टर्स घेऊन आले होते. त्याच्या आधी हे जे ऑइल डिस्पेन्सर आहे याच्याबद्दल मला एक कमेंट आली होती की त्याच्याबद्दल सांग. तर तुम्ही ॲमेझॉनला ना ग्लास ऑइल डिस्पेन्सर टाकलं तर हीच बॉटल सगळ्यात पहिल्यांदा येणार, कारण सगळ्यात ट्रेंडिंग आहे ही. तरी पण त्याची जी लिंक आहे ती मी देते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, सो तिकडून तुम्ही चेक करू शकता किंवा मागवू शकता तुम्हाला हवं असेल तर. तर हे लॉबस्टर्स मी आयुष्यात पहिल्यांदा याला असं बघितलं आहे. मी थायलंडला गेलो होते तेव्हा खूप मोठा लॉबस्टर बघितला होता, पण असं टच वगैरे फर्स्ट टाईम करते. मी जरी नॉनव्हेज खाणारी असले ना तरी मी खूप लिमिटेड गोष्टी खाते, म्हणजे मटण खाते, फिशमध्ये पण असं लिमिटेड आहे. असले हे लॉबस्टर बिबस्टर मी नाही खात, मला कसं तरी वाटतं ते, मला आता बनवायला पण कसं तरी वाटतंय. पण माझा नवरा असा आहे ना की तो अतिशय माझ्यापेक्षा वेगळा आहे, त्याच्यासमोर काही <laughs> आणून ठेवलं तरी तो खाईल. त्याचं एकच तत्व आहे. बाहेर पण आम्ही जातो ना काही वेळेला, तर काही वेळेला मी त्याला बोलते, अभिषेक हे काय असेल रे, याचं काय मटण वाटतंय, काही चिकन वाटतंय, काय वाटतंय हे, काहीतरी वेगळंच वाटतंय. तर तो मला बोलतो, हे बघ मैथिली, दिसण्यावरनं कुठल्याही अन्नाला जज करायचं नाही, खाल्ल्यानंतर ते चांगलं लागतंय ना मग ते काही का असेना. आणि त्यामुळे ना तो छान एकदम सर्वाईव्ह करू शकतो दुसऱ्या देशामध्ये गेल्यावर, त्याला असा कुठला त्रास होत नाही. त्यानंतर सगळं आवरलं, मी बसले, नेलपेंट घेतलं, विचार करत होते नेलपेंट लावू की पडू, कारण नेलपेंट लावलं तर एक 10 मिनटं जातात ते सुकायला आणि 10 मिनटं मला असं आकडून बसायला लागेल, आणि नसेल नाही लावलं तर मस्त इथं आता झोपून जाते मी, हवा पण छान येते, वातावरण मस्त आहे, कारण परत जायचं आहे मला वीरूला आणायला. तर काय करू हा विचार करत करत शेवटी फायनली मी या याच्यावर पोचले की नेलपेंट मी संध्याकाळी पण लावू शकते, आत्ता मी मस्त झोप घेते. आणि झोप घेते म्हणजे माझी काही अशी लगेच झोप नसते. आता त्यानंतर मला एडिटिंग करायचं, त्यानंतर व्हॉइस ओव्हर द्यायचा, त्यानंतर व्लॉग अपलोड करायचा, थंबनेल बनवायचं, हे सगळं, आणि त्यानंतर मी झोपणार. त्यामुळे माझं यामध्ये बराच वेळ जाणार आहे. एडिटिंग असं काही खूप काही चांगलं होणार नाही याच्या व्लॉगमध्ये, हेही मला माहिती आहे. ओके गाईज, सो हा होता आजचा व्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.